नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचं माझ्याकडे पाण्याचा जार आहे आणि हा जार आपण असं बाहेर ठेवलेला आहे घराच्या बाहेर मी, तर याच्यावरती धूळ वगैरे बसते, तर त्यामुळे ती धूळ बसू नये म्हणून यासाठी मी इथे टॉपच्या साईडने कवर बनवणार आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला याचं सर्कलचं माप घ्यायचं आहे. आता हे डायरेक्ट पण ठेवून तुम्ही कापडावरती कट करू शकता किंवा अशा पद्धतीचं तुमच्याकडे जेवणाचं ताट वगैरे असेल तर त्याचा पण वापर तुम्ही करू शकता. तर बघा हे एकदम परफेक्ट असं बसत आहे, ह्याच मापचं आहे ते. आणि बघा अशा पद्धतीने ठेवलं तर आपल्याला त्याचं एक्झॅक्ट जो म्हणजे सर्कलचं माप घ्यायचं आहे ते इझिली कळणार आहे. म्हणजे जे बाहेरच्या साईडचं जे माप आहे हे आपल्याला घ्यायचं आहे, हे नाही घ्यायचं, फक्त हे जे माप आहे ह्या मापावरती आपल्याला सर्कलची मार्किंग करायची, कारण की हे आतमध्ये बरोबर आपलं हे व्यवस्थित असं फिटमध्ये बसणार आहे. ठीक आहे, तर चला आता याची कटिंग कशी करायची ते दाखवते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी ते शर्टचा वापर करत आहे. हा माझ्या मिस्टरांचा शर्ट आहे, ॲक्च्युली ते वापरत नाही, त्यामुळे म्हटलं चला याचाच रियूज करूया. खूप दिवस घरात पडेल होता असाच, मग म्हटलं चला याच्यावरती इस्त्री वगैरे मी फिरून घेतली आहे अगोदरच आणि म्हटलं आता याचाच वापर आपण आजच्या आयडियासाठी करून घेऊया. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि हा कॉटनचा शर्ट आहे. आणि बघा मग अशी सांगितल्याप्रमाणे मी ते ताट अशा पद्धतीने ठेवून घेते. आणि बघा हे ताट जसं ठेवलेलं आहे तसंच आपल्याला इथे सर्कलची मार्किंग आहे ती करून घ्यायची, कारण की जारच्या मापाचं असं म्हणजे सुईचं ठेवलं तर असंच हे परफेक्ट बसत होतं. तर बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो मार्किंग केली आहे तिथपासून पुन्हा एक इंचावरती एक अजून एक सर्कलची मार्किंग करून घ्यायची आहे. तर मला असं वाटत होतं की जे ताट आहे ना, आता आपण सुईचं ठेवलं होतं तर पालथं ठेवल्यावरती पुन्हा म्हणजे मोठ्या सर्कलची मार्किंग होऊ शकते. तर मी ट्राय करून बघितलं, म्हणजे अगोदर उताना ठेवून मार्किंग केलं ते, आता बघितलं तर ते काय बरोबर आलं नाही. त्याच्यामुळे नंतर पुन्हा पहिलं जे सर्कल होतं त्यापासूनचं जे एक इंच अंतर आहे ते सगळीकडे मार्किंग करून घेतली आणि अशा पद्धतीने आपण ही बाहेरचे जे म्हणजे मेन सर्कलपासून जे पुढे आपल्याला एक इंच वा बाहेर सर्कल पाहिजे त्याची पण मार्किंग अशा पद्धतीने ठिकठिकाणी इंच टेप ठेवूनच करून घेतली, तीच परफेक्ट आहे. ताटपालथं ठेवून काय परफेक्ट झाली नव्हती. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपली मार्किंग झालेली आहे. आता त्यानंतर जो मेन सर्कल आहे तो पण मी गर्द करून घेत आहे, म्हणजे जो अगोदर एक नंबर काढलेला आणि जो मेन सर्कल आहे आता तिथून आपल्याला पुन्हा तीन इंचावरती मार्क करायचं आहे. ठीक आहे, नक्की बाहेरून काढलेलं आहे याच्यापासून बघा जो मेन सर्कल आहे तिथपासून आपण पुन्हा तीन इंचावरती इथून तिथून मार्किंग करून घेऊ आणि हे तिसरं सर्कल आहे ते आपण ड्रॉ करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण अशा आयडिया ट्राय करता का ते पण सांगा मला. आणि कधीतरी आपण नवीन काहीतरी ट्राय करायला गेलो ना पहिल्यांदाच, तर ते कधी कधी चुकत पण असतं आणि कधी कधी परफेक्ट पण येतं. तसंच माझ्या बाबतीत झालं आहे, तर तुम्ही सांगा पुढे, आता दाखवणारच तर आहे मी तुम्हाला पुढे. ठीक आहे, तर बघा आता हे जे लास्टला पूर्ण आपण तीन इंचावरती मार्क केलेलं आहे ते पण सर्कल गर्द करून घेतलेलं. बघा मेन सर्कलपासून आपण इथून तीन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि ह्या याच्यापासूनचं हे अंतर आहे आपलं एक इंच. आता आपल्याला हे बाहेरच्या बाजूने कटिंग करून घ्यायचे आहे. मला तरी वाटतं मैत्रिणींनो, आपण आपला रिकामा वेळ असू दे तो कामामध्ये बिझी ठेवलं, स्वतःला व्यस्त ठेवलं आणि नवीन काहीतरी गोष्टी शिकण्यात घालवणं तर ते चांगलं असतं, परफेक्ट असतं. असं न म्हणजे वेळेचा सदुपयोग पण होतो आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला पण मिळतात. तर हा राऊंड शेप आहे आणि हा जो भाग आहे ना हा फोल्ड करायला आपल्याला त्रास देणार आहे, त्यामुळे मी अगोदर इथे एक एक सिंगल फोल्ड करणार आणि लगेच टाचणी लावून घेणार. आणि जर तुमच्याकडे पिकोची मशीन असेल तर तुम्हाला अशी करण्याची गरज नाही, पण माझ्याकडे साधी शिलाई मशीन आहे हाफ शटल, जी की घरगुती सर्वांकडेच अवेलेबल असते तशी. तर तुमच्याकडे पिकोची असेल तर तुम्ही डायरेक्टली या कडेच्या भागावरती पिको करून घेतला तरी पण चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे ठिकठिकाणी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता स्टिच करून घेऊया लगेच. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो कडेचा पार्ट होतो तर त्याला मी सिंगलच फोल्ड केलेली आहे, कारण की माझा कॉटनचा कपडा आहे, याचे काय धागे वगैरे निघत नाही. आणि बघा वरच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर बघा आपण मेन फॅब्रिक म्हणजे मेन सर्कलपासून जे एक इंचावरती अंतर ठेवलं होतं इथे आपल्याला इलॅस्टिक लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे माझ्याकडे अशा पद्धतीचं इलॅस्टिक आहे. हे काय पाच रुपये मीटर मिळतं आणि हे अर्धा इंचापेक्षा पण कमी इलॅस्टिक आहे. तुम्हाला याचं माप पण दाखवते मी. बघा म्हणजे पाव इंचाचं इलॅस्टिक आहे, अर्धा इंचाचं म्हटलं असतं ते इथपर्यंत आलं असतं, ते खूप मोठं झालं असतं. बारीक इलॅस्टिक घ्यायचं तुम्ही, हे पाच रुपये मीटरप्रमाणे मिळतं आणि हे दहा रुपयाचं एवढं आलेलं आहे दोन मीटर. आणि हेच आपण बरोबर आता जिथे आपण ही मार्किंग केली आहे यावरती आपल्याला हे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे किती लागणार आहे हे मला पण माहीत नाही, पूर्णपणे जोडत जोडत आपण डायरेक्टलीच स्टिच करून घेऊ. तर मैत्रिणींनो, हे जे इलॅस्टिक जोडत आहोत आपण, हे जे मेन सर्कल आहे ना त्याच्यापासून एक इंच अंतरावरती जोडत आहोत आणि हे थोडंसं आपण म्हणजे ओढत ओढतच स्टिच करून घेत आहोत, डायरेक्टली तसंच ठेवून नाही स्टिच करत आहे. पण मला तरी असं वाटतंय की आपण हे जे मेन सर्कल होतं ना त्याच्या आतमधून अजून एक इंच आतमध्ये सर्कल काढून हे इलॅस्टिक स्टिच करायला पाहिजे होतं. ते मला नंतर लास्टला कळालं, आता तुम्हाला पण कळेल पुढे मी दाखवणारच आहे. म्हणजे जेव्हा आता हे पूर्ण शिवून झाल्यावरती आपण जारला घालून दाखवू ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की काय चुकलं आपलं. तर चला आता मी तुम्हाला जारला पण घालून दाखवते. आता आपण हे जे कवर बनवलेलं आहे ते याला घालून घेऊ.
तर अशा पद्धतीने आलेलं आहे ते, म्हणजे जास्त फिट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही आणि फक्त ठेवल्यासारखं दिसत आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे जारसाठी कवर बनवलेलं आहे. मला तरी वाटतं हे फिटिंगमध्ये बसायला पाहिजे नव्हतं, पण एकदमच ते असं कापड साधं ठेवल्यासारखं वाटत आहे. बहुतेक त्याला असं वाटतंय मला की जिथे माझं सर्कल आलं होतं तिथेच मी इलेस्टिक लावायला पाहिजे होते. तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा कमेंटमध्ये, कारण की मी तरी पहिल्यांदाच शिवलं होतं, म्हटलं ट्राय करून बघूया आणि तुम्हाला पण याच्यातली थोडीफार आयडिया पण येऊन जाईल. तर कसं वाटलं हे मला जारसाठीचं कवर ते पण सांगा कमेंट करून. आणि याच पद्धतीने मी आता एक तांब्यासाठी पण तुम्हाला कवर शिवून दाखवते आणि ते आपलं परफेक्ट बसतं की नाही ते पण पुढे दाखवते. आणि हे तसंही आपण जार जेव्हा धुतो ना त्यावेळेस हे कवर पण धुवून टाकू शकतो, असं पण केलं तरी काय अडचण नाही. आतील साईड बाहेरची साईड बघून घ्या आणि फक्त ठेवलं तरी पण चालतंय. मला फक्त धुळीपासूनच वाचवण्यासाठी बनवायचं होतं. तर चला आता पुढे तांब्याला कसं कवर बनवायचं ते दाखवते याच पद्धतीने. त्यानंतर मैत्रिणींनो मी पुन्हा अशा पद्धतीने ह्या तांब्याचं पण मापचं बनवून बघते. आणि अगोदर जसं केलं होतं सेम त्याच पद्धतीने याची पण मार्किंग करून घेतली आणि इथून आपण इथे मी आता अडीच इंचावरती मार्किंग करून घेत आहे मेन सर्कलपासून. ठीक आहे, अगोदर आपण तीन इंचावरती केली होती, आता हे छोटा आहे त्यामुळे मी इथे अडीच इंचावरतीच मार्क करून घेत आहे. आणि जो बाहेरचा सर्कल आहे ना तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. उरलेल्या शर्टचाच वापर करत आहे मी ह्या कापडा म्हणजे ह्या उपयोगासाठी पण. ठीक आहे, अशा पद्धतीने आता यानंतर जो मेन सर्कल आहे तिथून आपल्याला एक इंचावरती पुन्हा अजून एक सर्कलची मार्किंग करून घ्यायची आहे, जसं की आपण अगोदर पण केलं होतं जारचं कवर बनवताना. तर सेम त्याच पद्धतीने बघा एक एक इंचावरती मी मार्क केलं मेन सर्कलपासून, म्हणजे अगोदर एक नंबर काढलेल्यापासून. आणि याला पण आपण आता फोल्ड करून अशा पद्धतीने सिंगल फोल्ड करूनच स्टिच करून घेत आहे. इथे काय मी अगोदर टाचणी वगैरे नाही लावून घेतली, डायरेक्टच स्टिच करून घेत आहे. बाहेरचा भाग आहे तो, जसं की तुम्हाला सांगितलं होतं अगोदर तुम्ही पिको पण करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेतलेला आहे ना. अगोदर जसं इलेस्टिक लावलं होतं सेम त्याच पद्धतीने बघा मेन जो सर्कल आहे त्याच्यापासून जो आपण एक इंचावरती सर्कल काढलं तिथेच आपण हे इलास्टिक आहे ते असं ओढत ओढत लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे जे एक इंच अंतर सोडलं होतं त्यावरती इलास्टिक लावून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपलं हे हे जे तांब्याचं कवर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि हे पण बघा अशा पद्धतीनेच झालेलं आहे, म्हणजे एकदम फिटिंगमध्ये नाही बसलेलं. तर मैत्रिणींनो मी या तांब्याच्या मापाचं बनवलं होतं आणि ते आपण हे जे माझ्याकडे पातेलं आहे बघा याला एकदम हे अशा पद्धतीने आपण जर लावलं ना तर अगदी परफेक्ट असं बसत आहे. बघा अशा पद्धतीने म्हणजे अगदी प परफेक्ट असं ते बसत आहे. तर मला कळालं नाही दोन्ही वेळेस माझं काय चुकलं, पण इथे बघा एकदम परफेक्ट बसलेलं आहे आणि हे निघणार पण नाही, इतकं म्हणजे फिटिंगमध्ये आलेलं आहे. असंच मला जारच्या याच्यासाठी पाहिजे होतं, पण ते काही जमलं नाही, मग माहीत नाही कशामुळं. तांब्याचं पण मापचं बनवून बघितलं, हे जसं आपलं फिटिंगमध्ये बसलं ना तसं बसायला पाहिजे होतं जारला, असं माझं म्हणणं होतं. तर बघा अशा पद्धतीने म्हणजे ज्या कोणत्या ताईंना जर अशा पद्धतीचं बाऊलसाठी कवर पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आणि जार कवरचा पण ते पण सांगा. आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या वर्षा फॅशन या चॅनलला असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. तर मैत्रिणींनो, मला असं वाटतं मी जे इलॅस्टिक आहे ना हे एक इंच आतमध्ये लावायला पाहिजे होतं अशा पद्धतीने, म्हणजे ते एकदम फिटिंगमध्ये बसलं असतं जसं आपलं बाऊलला बसलं तसं. तुम्हाला काय वाटतंय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसंही आपण हे जेव्हा जार धुवायला घेतो त्यावेळेस हे पण धुवून वापरू शकतो. असंही ठेवलं तरी अडचण नाही आणि फिटिंगमध्ये बसलं असतं तर अजूनच चांगलं झालं असतं. पण आता मी काय डबल कुटाणा करणार नाही, कारण की इलॅस्टिक उसवणं आणि ते खूप वेळ जाईल त्यामध्ये, पण नंतर कधीतरी बनवून बघेल. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी तुम्हाला आजच्या आयडियामध्ये हे जे दोन कवर आहे ते बनवून दाखवलेलं आहे. हे एकदम परफेक्ट बसलेलं आहे, म्हणजे असं दाबलं तरी ते असं वरती निघणार नाही अशा पद्धतीचं आहे. पण हे एकदमच असं आपण कापड ठेवल्यासारखं आलं आहे, पण काय हरकत नाही, दिसायला खूप सुंदर दिसतंय जारचं पण. फक्त धुळीपासून वाचवण्यासाठीच आपण हे बनवलेलं आहे. आणि बघा किती सुंदर असं दिसत आहे. तर तुम्हाला यापैकी कोणतं आवडलं म्हणजे ते पण सांगा, आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक करा. आणि यामध्ये फिटिंगमध्ये येण्यासाठी काय करायला पाहिजे होतं ते सांगा, जर ज्या ताईंना माहीत असेल त्यांच्यासाठी विचारते मी. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.